स्वच्छ कोरोची साकारण्यासाठी स्वच्छता ही सेवा अभियान व स्वच्छता दिंडी. शासनाच्या आदेशानुसार सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेर होणाऱ्या स्वच्छता ही सेवा, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या अभियानाअंतर्गत कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छता दिंडी काढण्यात आली. सदरची स्वच्छता दिंडी कोरोची ग्रामपंचायतीपासून तीन विहीर ते अमोल बेकरी ते मेन रोडवरची ठिकठिकाणची स्वच्छता करत दिंडी संपन्न करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या मार्फत दिंडीचे आयोजन करत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छतेच्या घोषणा देत स्वच्छतेचा संदेश दिला. यावेळी सरपंच संतोष भोरे, उपसरपंच पूजा टेळे, पंचायत समिती अधिकारी पल्लवी पाटील, ग्रामसेवक अनंत गडदे, ग्रामपंचायत सदस्य स्नेहल कोरोचीकर, अश्विनी चव्हाण, संजय शहापुरे, विकी माने, पोलीस पाटील सावकार हेगडे, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले यांच्यासह जिल्हा परिषदेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका तसेच आशा सेविका, ग्रामपंचायत सर्व कर्मचारी उपस्थित होते. पाहत रहा N fifty one news.